रावेर लोकसभा मतदारसंघाचा नेमका कल कोणाकडे या चर्चासत्रामध्ये सहभाग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख विनोद पाडर तथा काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते तानाजी पाटील. रावेर लोकसभा मतदारसंघात श्रीराम दादा पाटील हे लाखांच्या फरकाने निवडून येतील असा 100% विश्वास जनतेचाही आहे आणि जे अभ्यासक आहेत, मग ते संत असतील, महात्मे असतील की राजकीय पदाधिकारी असतील, त्यांच्या विविध चर्चेतून रावेर लोकसभा मतदारसंघात श्रीरामदादा पाटील निवडून येतील असा ठाम आत्मविश्वास आहे. तथा भारत देशाची पूर्ण परिस्थिती ही भाजपा विरोधात असल्याकारणाने महागाई, बेरोजगारी, शेतीचे प्रश्न, अनेक समस्या असल्याकारणाने भारतीय जनता पार्टी ही फक्त 178 पर्यंतच पोहोचेल व इंडिया गठबंधन हे 364चा आकडा पार करेल असा ठाम विश्वास अभ्यासक यांनी व्यक्त केला आहे.
या रावेर लोकसभा मतदारसंघाची स्थिती पाहता आणि गेल्या 10 वर्षाचा जे भूतकालीन खासदार आहेत रक्षाताई खडसे यांचं शून्य काम आहे, शून्य. त्यामुळे हा कल 100% श्रीरामदादा पाटील तुतारीवाला माणूस हेच विजयी होतील, यात काही शंका नाही.
यांच्याचकडे का तसं कल असेल?
यांच्याकडे नेमका मतदाराचा कल जाण्याचं कारण काय? आदरणीय रक्षाताई खडसे यांनी 4 बाकडे आणि 2 लाईटे याच्या अतिरिक्त कुठलंच काम नाही. ही बाई कुठल्या गावात गेलीसुद्धा नाही, कोणत्या सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेतल्या नाही, कधी रस्त्याच्या समस्या जाणून घेतल्या नाही, कधी पाण्याच्या समस्या जाणून घेतल्या नाही. एवढंच काय, बोदवड रेल्वे स्टेशनवर ज्या रेल्वे गाड्या चालू होत्या त्यातल्यासुद्धा गाड्या, काही गाड्या बंद करण्याचं काम, म्हणजे कोरोना काळापासून ज्या गाड्या बंद पडल्या त्या बंदच राहिल्या, त्या तर त्याही सुरू केल्या नाही, नवीन तर केल्याच नाही पण त्या पण केल्या नाही. त्यामुळे शेगाव इथे गजानन भक्त जात असतील त्यांचे हाल झाले, अनेक समस्या आहे. आणि दुसरं, जी उमेदवारामध्ये जी लवचिकता असते, जी विनम्रता असते, ते दूरदूरपर्यंत रक्षाताईकडे कुठेच दिसत नाही. अत्यंत मगरूर, गर्विष्ठ आणि रागिष्ट स्वभावाच्या खासदार भारतातल्या जर कोणी असतील तर रक्षाताई खडसे. त्यामुळे हा कल जातो श्रीरामदादाकडे. इंडिया गठबंधन म्हणजे जी महाविकास आघाडी आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट हे 100% सत्तेमध्ये येतील. आणि अनेकांच्या जे विश्लेषक आहे, म्हणजे जे तज्ज्ञ आहे या भारत देशातले, त्यांचं महंत असतील, काही साधू असतील, काही नेते मंडळी असतील, यांचं 100% मत असं आहे की इंडिया आघाडीला 364 जागा मिळतील व भारतीय जनता पार्टीला 178 जागावर समाधान मानावं लागेल. म्हणजे 100% बहुमत इंडिया आघाडीचं येईल, यात काही शंका नाही. एखाद्या पक्षाच्या विरोधात सर्वसामान्य जनता का जाते, त्याला कारणं असतात. तशी त्याला सबक अशी कारणं आहेत. महागाई आहे, गॅस सिलेंडर आहे, पेट्रोल आहे, डिझेल आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहे. सिलेंडर हे 430 रुपयाला मिळत होतं, आता ते सिलेंडर 1100-1200ला मिळते. पेट्रोल 70 रुपये लिटर मिळत होतं, त्यावेळी बॅरलचे भाव जास्त होते तरी पेट्रोल स्वस्त मिळत होतं. आता बॅरलचे भाव कमी आहे तरी पेट्रोल 110 रुपये लिटर, 105 रुपये लिटर असं पेट्रोल आहे. डिझेलची तेच परिस्थिती आहे, गॅसची तेच परिस्थिती आहे. बियाण्याच्या किमती जे 300 रुपये 400 रुपये बॅग मिळत होती ती 1200 रुपयावर गेली. आता 8 दिवसापूर्वी बियाण्याच्या किमती वाढल्या. झालं, सर्व खाजगीकरण सुरू आहे. आणि maharashtraतले टोटल जे टॉपचे उद्योग आहे हे सर्व गुजरातला शिफ्ट केलेले आहे. म्हणजे maharashtraवर सातत्याने अन्याय केलेला आहे. तसाच बेरोजगारी प्रश्न तसंच आहे, शेतकऱ्याचा प्रश्न तसाच आहे. राहिला विषय जे आपले स्वातंत्र्य सैनिक आहे यांचंसुद्धा खाजगीकरण करण्याचं काम मोदी सरकार करत आहे. या सर्व गोष्टीचा उहापोह करून जनता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला पराभवाला 100% सामोरे जावं लागणार आहे.
आजपर्यंत रावेर मतदारसंघामध्ये उमेदवार हे रिपीट झालेले आहे, उमेदवार बदलत गेले आहे. पण श्रीराम पाटील अशी व्यक्ती आहे की ही व्यक्ती राजकीय पार्श्वभूमीत नव्हती, हे एक उद्योजक आहे. उद्योजक असल्यामुळे आणि शेतकरी लोकांशी संपर्कात आणि टचमध्ये असल्यामुळे त्यांना तो फायदा आहे. आणि कोरी पाटी आहे, म्हणजे कुठंही राजकीय डाग नाही. जसं की भाजपाच्या उमेदवार 10 वर्षे झाल्या निवडून येतात, पण त्यांनी मतदारसंघात कधी तोंड दाखवलं नाही, अशी परिस्थिती त्यांची असल्यामुळे श्रीराम पाटील यांची जम्याची बाजू 100% आहे.
रावेर मतदारसंघात आजची परिस्थिती काय आहे?
रावेर मतदारसंघामध्ये जर विचार केला तर ज्या वेळेला श्रीराम पाटलांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळेला भाजपचे लोक, कार्यकर्ते, नेते असे हवेमध्ये होते की ते म्हणायचे आमचे सीट लाख मतांनी येणार, 1.5 लाख मतांनी येणार. पण आजची परिस्थिती अशी आहे, काल बोदवडमध्ये सभा झाली, संजय गायकवाड बुलढाण्याचे आमदार त्या सभेला 500 कार्यकर्ते जमा करू शकले नाही, 500 मतदार जमा करू शकले नाही. त्याच्यावरून त्यांची लायकी काय आहे हे दिसून आली. आणि मी सांगतो, मी 2009 पासून रवींद्र भैया पाटील यांच्यापासून काम बघत आहे लोकसभेचं. चोपडापासून ते मलकापूर मतदारसंघाचं शेवटचं गाव कुरकंडी बेलाड आहे तोपर्यंत हा मतदारसंघ आहे. आणि त्यामध्ये आमचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे 2 आमदार आहे, मलकापूरचे आमदार राजीवजी एकडे साहेब आहे आणि रावेरमध्ये शिरीषदादा चौधरी आहे. एवढ्या जोमाने कामाला लागलेले आहे. आणि जम्याची बाजू एक आहे की त्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका पुढे आहे, विधानसभा पुढे आहे, त्यामुळे कार्यकर्ते जोमाने म्हणजे श्रीराम पाटलांकरताच नाही काम, तर स्वतः आपले निवडणूक पुढे आहे ह्या पद्धतीने कामाला लागून मेहनत घेतल्यामुळे त्यांची मेहनत ही फळाला येऊन सना श्रीराम पाटलांचा हा विजय निश्चित आहे. त्यांच्या बाबतीत मत बोललोच ना मी, त्यांच्या बाबतीत मत असं आहे की 10 वर्षे ते फिरकल्या नाही. आता आता मागील 2-3 महिन्या पहिले काय केलं त्यांनी, जे सिमेंटचे बेंच येतात कॉलन्यांमध्ये वाटायचे, कुठे गावामध्ये वाटायचे, काही काही तर कार्यकर्त्याच्या घरामध्येच ठेवून दिलेले आहे डायरेक्ट, किंवा घ्या तुया. आता बेंच म्हटलं म्हणजे 2200-2300 रुपयाचा बेंच विकत येतो, ते ना विकास म्हटलं नाही का शेतकरी. आता बोदवड तालुक्यामध्ये काही मनुरगणामध्ये कार्यकर्ते भाजपाचे मतं मागत फिरत आहे, पण त्याच भागामध्ये मागे पावसाळ्यामध्ये ढगफुटी झाली तेव्हा कार्यकर्ते किंवा रक्षाताई धावून आल्या नाही किंवा काही तात्काळ मदत दिली नाही, त्यांचे खायचे वांदे होते, त्या लोकांना नुकसान झालं, त्यांची अशी परिस्थिती निर्माण झाली. त्या शेतकऱ्यांकरता काय केलं, काय मदत दिली 10 वर्षापासून?
maharashtra TV 24 साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.